चंदगडमधून आज आपण बदली होत आहे आपली, तर आपण चंदगडमध्ये येण्यापूर्वी आपल्याला कोणते अनुभव आले आणि यानंतर चंदगडबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व चंदगडवासियांना नमस्कार. मी हेमंत कामत, निवासी नायब तहसीलदार चंदगड. माझी 3.75 वर्ष जवळपास चंदगडमध्ये होतो आणि माझी आता निवासी नायब तहसीलदार खंडाळा म्हणून बदली झाली. चंदगडमध्ये येण्यापूर्वी मी विदर्भामध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये पवनी तालुक्यामध्ये 4 वर्ष काम केलेलं आहे. साधारणतः चंदगडमध्ये मी 9 ऑगस्ट 2021 रोजी रुजू झालो आणि त्यावेळेपासून चंदगडमध्ये आज तागायत काम करत आहे. आणि चंदगडविषयी सांगायचं झालं तर मी इथं आल्यानंतर मला थोडं नवीन तालुका, मी कोल्हापूर जिल्ह्यातलंच आहे, तरी यापूर्वी चंदगडला कधी येणं नव्हतं. परंतु इथं आल्यानंतर इथल्या लोकांशी भेटल्यानंतर मला असं जाणवलं की चंदगडचे लोक हे अतिशय मृदू स्वभावाचे आणि अतिशय चांगल्या स्वभावाचे आहेत. ऑफिसमध्ये सुद्धा काम करत असताना माननीय तहसीलदार साहेब राजेश चव्हाण साहेब यांचं अतिशय चांगलं मार्गदर्शन लाभलं. त्यामुळं मी चंदगडमध्ये चांगलं काम करू शकलो आणि येथील नागरिकांच्या अडचणी समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न केला. नवीन ठिकाणी अशाच प्रकारे चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन आणि चंदगडवासियांनी मला भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. चंदगडमध्ये एक विशेष आवर्जून सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे इथं सर्व ऑफिसर्सचं चांगलं कोऑर्डिनेशन होतं आणि सगळ्यात महत्त्वाची बाब इथले पत्रकार बांधव, त्यांनी चंदगडमध्ये एक नवीन सुरुवात केली. त्याच्यामध्ये सर्व ऑफिसर्स, पत्रकार, विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांच्या क्रिकेट स्पर्धांचं आयोजन केलं आणि ते इतक्या चांगल्या प्रकारे उत्कृष्ट आयोजन केलं होतं. तर त्यामुळं सर्व अधिकाऱ्यांच्यामध्ये चांगला समन्वय, मैत्रीभाव वाढून लोकांची जी कामं असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा चांगली सुधारणा झाली. कोऑर्डिनेशन वाढल्यामुळं एकमेकांच्या डिपार्टमेंटशी संबंधित जी कामं असतील ते अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्यास वाव मिळाला. त्यामुळे मी सर्व पत्रकार बांधवांचं सुद्धा अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की अशाच पद्धतीनं दरवर्षी स्पर्धा ह्या चालू राहिल्या पाहिजेत. धन्यवाद.